हाय हॅलो नमस्कार, मी स्नेहा मिसाळ. स्वागत आहे आपलं माझ्या या नवीन ब्लॉगमध्ये. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर आजच्या व्हिडिओची सुरुवात करूयात आपण स्वामींच्या दर्शनाने. तर हे बघा, सकाळच्या आठ वाजलेत आणि माझी पूजा झाली आहे. तर हे बघा, हे केलं आहे मी आज आमरस चपाती जेवायला, कारण मिस्टरांनी सांगितली होती मला बनवायला, त्यामुळं. आणि अगोदर महाराजांना नैवेद्य ठेवायचा आणि मग खायचं. तर हा नैवेद्य आहे महाराजांसाठी. आपण जो महाराजांना नैवेद्य ठेवतो तोच आपण खायचा असतो महाराजांना ठेवल्याच्या नंतर. तर हे बघा, आता मी जेवायला बसलोय. महाराजांना नैवेद्य दाखवला.
या जेवायला बोला, आम्ही बसलो जेवायला आता.
माझे मिस्टर झोपले होते, रात्रभर गाडी खाली करायला गेलेले, रात्रभर गाडी खालीच नाही झाली गेटला, त्यामुळं मग आता सकाळी आलेत. आणि एवढं अवघड असते ना ड्रायव्हरांचं की रात्री त्यांनी मला स्वयंपाक बनवायला सांगितलेला, नऊ दहा वाजता येतो बोललेले, आणि रात्रभर गाडी खाली नाही झाली, त्यामुळं जेवायला पण नाही भेटलं त्यांना. रात्रभर उपाशी होते आणि आत्ता जेवायला लागले. आज मी तुम्हाला कवड्याचं तोरण दाखवणार आहे, जे की माझ्याकडं आहे. आणि कवड्याचं तोरण हे प्रत्येकाच्या दरवाजावरती पाहिजे, प्रत्येकाने कवड्याचं तोरण लावायला पाहिजे. हे तोरण मला स्वामी समर्थ केंद्रामधून दिलेलं आहे. जेव्हा माझी डिलिव्हरी झाली होती, माझं बाळ गेलं होतं, तेव्हा हे स्वामी समर्थ केंद्रामधून दिलेलं आहे. खूप छान असं तोरण आहे आणि या तोरणाचे फायदे भरपूर सारे आहेत. हे बघा, खूप छान असं तोरण आहे. आणि हे फक्त तीनशे ते साडेतीनशे रुपयामध्ये भेटून जातं. प्रत्येक जिथे स्वामी समर्थ केंद्र आहे तिथे हे तोरण भेटून जातं. खूप छान असं आहे हे बघा. आणि कवड्याचं तोरण हे प्रत्येकाच्या दारावरती असलंच पाहिजे. असताना आपल्याकडं कुठली व्यक्ती कशा विचाराने येते, काय विचार करून येते, कुणी म्हणजे आजकाल आपण एवढं सांगू शकत नाही. वाईट शक्ती पण भरपूर आहे, असं वाईट करणारे पण भरपूर लोक आहेत. ते कोणी कोणी हे तोरण जर दरवाजावरती असेल ना, म्हणजे हे तोरण जर लावलेलं असेल ना, तर कितीही वाईट शक्ती करणारी म्हणजे वाईट शक्ती घरामध्ये येत नाही, नकारात्मकता येत नाही. आणि कशी पण जादू असू द्या, काळी जादू काही काहीही आपल्यापर्यंत पोहोचत नाही ह्या तोरणामुळे. आणि कुठलीही व्यक्ती वाईट विचाराने आपल्या घरामध्ये प्रवेश नाही करू शकत आहे, कारण की हे तोरण दरवाजावरती असलं तर त्याच्या खालून येणारी व्यक्ती ही वाईट विचाराने जरी आलेली असेल तरी पण हे तिथंच संपून जातं. या तोरणाचे फायदे भरपूर असे आहेत. या तोरणामुळे कवड्याचं तोरण जर दारावर असेल तर घरात भांडणं होत नाहीत, घरात पैसा राहतो. ज्या की घरात पैसा टिकत नाही त्या घरामध्ये पैसा राहतो. ज्या घरामध्ये नवरा बायकोमध्ये सतत भांडण असतं, वाद असतात, ते भांडण पण या हे तोरण लावल्यामुळे भांडण कटकटी होत नाहीत. कुठलाही प्रॉब्लेम असू द्या, काही पण प्रॉब्लेम असू द्या तुमचा, तरी पण ह्या कवड्याचं तोरण दारावरती लावल्यावर खूप लवकर फरक पडून जातो, फरक पडतो. पैशाच्या अडचणी निघून जातात, घरातील भांडणं निघून जातात. म्हणजे कुठलाही कुठलीच वाईट शक्ती आपल्या घरामध्ये येत नाही, नकारात्मकता येत नाही. हे बघा, नक्की म्हणजे आपण दुसरं तोरण लावतो त्यापेक्षा एक कवड्याचं तोरण लावून बघा, नक्की म्हणजे भरपूर सारा फरक पडतो याच्यामध्ये. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.